नमस्कार शिरूरकर, शिवशंभू साडीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो कलांजली पैठणी, ज्याची किंमत आहे मार्केटला तीन साडेतीन चार हजारापर्यंत साड्याची किंमत आहे. आपण देणार तुम्हाला बत्तीसशे रुपयाला जोडी. आता तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवतो आणि मग कलर बघू आपण. चला सुरुवात करूया. हे बघा कलर बघा किती सुंदर असणार हा साडीचा. साडीला शोल्डर बुट्टी असणार आहे, पदराला स्टोन आहे बघा, आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आरीवर्कचा ब्लाऊज पीस येणार आहे. हे बघा ब्लाऊज पीस पण बघून घ्या साडीचा. बत्तीसशे रुपयाला जोडी ओनली. हे बघा ब्लाऊज बघा किती सुंदर आहे. साडीची किंमत आहे बत्तीसशे रुपयाला जोडी. कलर बघून घ्या, याच्यामध्ये भरपूर सुंदर कलर आलेला आहे. हे बघा एकापेक्षा एक कलर आहे. आणि या कलरला बुकिंग करण्यासाठी आमचं ऑनलाईन पण बुकिंग चालू आहे. तर आमचा नंबर आहे nine six three two nine double six three seven. आमच्या शॉपला पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आमच्या शॉपचा ॲड्रेस आहे शिवशंभू साडी, सरदार पेठ, सागर समोर, शिरूर, पुणे. आणि असे कलेक्शन बनवण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो आणि लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.
धरतीवर अवतरली.